नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. साथ ही साथ बेल आयकॉनला ऑन करायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओ आलेले जे अपडेट तुम्हाला मिळून जाईल. मित्रांनो बघा, मित्रांनो मी काय सांगितलं होतं तुम्हाला प्रश्नपत्रिका बघा, पोलीस शिपाई भरती धुळे जिल्हा लेखी परीक्षा आजची सात जुलै, कधीची आहे बघा ही सात जुलै दोन हजार चोवीस आत्ताची प्रश्नपत्रिका आहे आजची. तर मित्रांनो ही प्रश्नपत्रिका आपण सोडवून घेणार आहोत आता. मग आपल्याला ती प्रश्नपत्रिका सोडवत असताना कुठले कुठले प्रश्न आले मुंबईसाठी, ह्यातून काय प्रश्न म्हणजे काय बोध घ्यायचा आपण, पण तसं सांगू शकत नाही कुठं काय येईल काय नाही. पण तरी पण बघा ह्याच्यात पन्नास मार्कचं कमीत कमी पन्नास ते पंचावन्न मार्काचं गणित बुद्धिमत्ता आहे, म्हणजे मुलांना चांगली गोष्ट आहे, चांगली बातमी आहे. मुलं म्हणतील टाईम लागतो गणिताला, पण कसं आहे परफेक्ट उत्तरं येतात आणि तुम्ही कन्फ्यूज होत नाही, त्यामुळं तुम्हाला ही चांगली गोष्ट आहे. आणि मराठीची वीस ते पंचवीस मार्क आहेत आणि बाकी जी के आहे. बघा मित्रांनो, पहिला प्रश्न घेणार आहोत, कोणत्या अभिनेत्याला, बघा करंट अफेअरचा प्रश्न आहे आपला, कोणत्या अभिनेत्याला महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळाला? बघा तेच त्याचं उत्तर काय आहे, तर त्याचं उत्तर आहे नाना पाटेकर. एक नंबरचा पर्याय हे त्याचं उत्तर आहे. बघा नाना पाटेकर यांना कोणता महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार मिळालेला आहे. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, नॅशनल रोड सेफ्टी पंधरवाडा दोन हजार चोवीसची थीम काय आहे विचारले. बघा काय विचारले, नॅशनल रोड सेफ्टी पंधरवाडा दोन हजार चोवीसची थीम काय विचारलं आहे, तर त्याची थीम काय आहे, सेव्ह अ लाईफ. काय आहे सेव्ह अ लाईफ. रोडमध्ये काय आपण रस्त्यावर गाड्या फास्ट चालवतो म्हणून तर जीवन वाचवा असा त्याचा अर्थ होतो, किंवा सेव्ह अ लाईफ असा त्याचा अर्थ इथं दिलेला आहे. बघा यातील काय प्रश्न येतील काय येणार नाहीत, तरी पण आपण रिव्हिजन करून घेणार आहोत आलेल्या प्रश्नांचं, म्हणजे काय आपण अभ्यास करायचा हे समजून जाईल मुंबईसाठी. तर बघा नेक्स्ट प्रश्न आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणाची नियुक्ती पंतप्रधानाचे प्रिन्सिपल सेक्रेटरी म्हणून केली आहे? बघा प्रिन्सिपल सेक्रेटरी म्हणून एक पद निर्माण केलेलं आहे कोणी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी. तिसऱ्यांदा पंतप्रधान आपले नरेंद्र मोदी झालेले आहेत आणि त्याचं उत्तर काय आहे, डॉक्टर पी के मिश्रा. चार नंबरचं पर्याय उत्तर असेल काय, डॉक्टर पी के मिश्रा हे त्याचं उत्तर आहे. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, दिव्यांग मंत्रालय स्थापन करणारे पहिले राज्य कोणतं? दिव्यांग मंत्रालय स्थापन करणारं महाराष्ट्रातलं म्हणजे देशातलं पहिलं राज्य कोणतं आहे, तर त्याचं आहे महाराष्ट्र हेच आहे. मी डायरेक्ट उत्तरच सांगायला गेलो तुम्हाला, पण मला काय सांगायचं होतं, दिव्यांग मंत्रालय स्थापन करणारे पहिले राज्य भारतातलं कोणतं, तर ते आहे महाराष्ट्र. बघा नेक्स्ट प्रश्न आहे, टिंबटिंब ह्या बँकेचे राष्ट्रीयकरण होऊन भारतीय स्टेट बँकेत रूपांतर झाले आहे. बघा आपली स्टेट बँक ही सगळ्यात जास्त शाखा असणारी बँक आहे आणि तिचं विलिनीकरण म्हणजे कोणत्या बँकेचं विलिनीकरण करून स्टेट बँक हे नाव पड पडलं आहे, तर ते काय आहे, इम्पिरियल बँक हे तिचं जुनं नाव होतं. काय इम्पिरियल बँकेचं राष्ट्रीयकरण म्हणजे रूपांतर झालेलं आहे कशात? बँक स्टेट बँकेत रूपांतर झालेलं आहे तिचं. कोणाचं? तर ते आहे इम्पिरियल बँक. लक्षात ठेवा मित्रांनो. नेक्स्ट प्रश्न आहे, सुरजागड दो खोदखाना सुरजागड खोदखाना कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सुरजागड खोदखाना हा बघा आपल्या नक्षलवाद्यांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो, त्या जिल्ह्यात आहे. कोणत्या? तर गडचिरोली या जिल्ह्यात आहे. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, हायड्रोफोबिया जलद्वेष म्हणजे पाण्यातील दोष हे कोणत्या रोगाचे महत्त्वाचे लक्षण आहे? बघा काय आहे, हायड्रोफोबिया म्हणतो त्याला आपण. हायड्रोफोबिया हा हे कोणत्या रोगाचे महत्त्वाचे लक्षण आहे? बघा कशाचं लक्षण आहे? कॅन्सरचं लक्षण आहे ते, जलद्वेष असं त्याला म्हणतात. तर हायड्रोफोबिया हे कोणत्या रोगाचे लक्षण आहे? तर ते आहे कॅन्सरचं. बघा लक्षात ठेवा. नेक्स्ट प्रश्न आहे, श्रीमती रक्षा खडसे खासदार यांना केंद्रीय मंत्रिमंडळात कोणते राज्यमंत्रीपद देण्यात आले आहे? बघा आताच मंत्रिमंडळ स्थापन झालेलं आहे, पूर्ण मंत्रिमंडळ व्यवस्थित अभ्यास करा, कारण का बघा इथं रक्षा खडसे यांना कोणतं मंत्रिपद देण्यात आलेलं आहे ते विचारलेलं आहे. केंद्रातलं राज्यमंत्रीपद दिलेलं आहे त्यांना, आणि ते कोणतं दिलेलं आहे तर ते मित्रांनो दिलेलं आहे यूथ अफेअर्स अँड स्पोर्ट्स. काय? यूथ अफेअर्स अँड स्पोर्ट्स हे त्यांना राज्यमंत्रीपद देण्यात आलेलं आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, धुळे जिल्ह्यात किती विधानसभा क्षेत्रे येतात? बघा हा जिल्ह्याचा प्रश्न आहे, धुळे जिल्ह्याची प्रश्नपत्रिका असल्यामुळं हा प्रश्न कदाचित घेतला जाऊ शकतो. तर नऊ नंबरचा हा प्रश्न आहे, त्याचं उत्तर काय आहे? तर तिथं किती विधानसभा, बघा विधानसभा लोकसभा नव्हे, आता विधानसभा येणारे आहे, तर तिथं पाच विधानसभा आहेत. किती? पाच आमदार एम एल ए आहेत. आणि लोकसभेचं कोण असतात? तर मित्रांनो सर्वांना माहिती असेल, खासदार असतात. आदिवासी कल्याणासाठी कार्य करणारे जनार्दन महाराज वळवी यांचे जन्मस्थान कोणते? बघा कोणाचं? जनार्दन महाराज वळवी यांचं जन्मस्थान विचारलंय. हे कदाचित जिल्ह्यावरचे प्रश्न आहेत मित्रांनो, तरी पण तुम्ही ज्या जिल्ह्यात पोलीस भरतीचा प्रश्न म्हणजे फॉर्म भरलेला आहे तेथील तुम्ही त्या जिल्ह्याची माहिती चांगली करून घ्या. जिथे फॉर्म भरलेला आहे त्या जिल्ह्याची माहिती पूर्णपणे एक पुस्तक भेटतं, ग्राउंडला गेल्यावर म अपेक्षा करतो की तुम्ही ते घेऊन आला असाल. तर दहा नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे गोंदी गोंदूर, सॉरी मित्रांनो, काय गोंदूर हे जन्मस्थान आहे महाराज वळवी यांचं. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, दहशतवाद आणि त्या संबंधी गुन्ह्याचा तपास करण्याकरिता भारतात खालीलपैकी कोणत्या यंत्रणेची स्थापना करण्यात आली आहे? बघा भारतात विचारले मित्रांनो, कुठं? भारतात, ना की महाराष्ट्रात. नक्षलवादी विरोधी पथक कोणतं आहे? तर इथं काय विचारलंय, भारतातलं विचारलंय दहशतवादी आणि त्या संबंधी गुन्ह्याचा तपास करायसाठी, तर ते काय आहे? अकरा नंबरचं उत्तर आहे त्याला कोण? सी आय ए हे स्थापन करण्यात आलेलं आहे. काय मित्रांनो, अकरा नंबरचा प्रश्न आहे, तर सी आय ए स्थापन करण्यात आलेला आहे, ना की एन आय ए. रक्त व त्यांच्या दोषातील अभ्यास म्हणजे काय? बघा रक्त व त्यांच्या दोषातील अभ्यास म्हणजे हिमॅटॉलॉजी. काय बघा मित्रांनो, हिमॅटॉलॉजी ह्याला असं म्हणतात. नेक्स्ट प्रश्न आहे, कच्ची फळे पिकवण्यासाठी टिंबटिंब याचा उपयोग करतात. बघा ह्यामुळे तर लोकांना रोग व्हायला लागलेले आहेत. काय आहे तर कच्ची फळे जी असतात, केळी वगैरे त्यांना किंवा द्राक्षे वगैरे यांना पिकवण्यासाठी लवकर बाजारात आणण्यासाठी, आंबा वगैरे झाला आता बाजारात आणण्यासाठी इथिलीन काय वापरतात? तर मित्रांनो इथिलीन हे वापरतात. आपण निरोगी राहत नाही याने, कारण काही फळं खाल्ल्यानंतर आपल्याला जास्तीत जास्त कर्करोग वगैरे कॅन्सर होण्याचे चान्सेस जादा असतात मित्रांनो. त्यामुळे आपण चांगली नैसर्गिकच फळे खावी. यातील कोण, बघा नेक्स्ट प्रश्न आहे, यातील कोणता जिल्हा म्हणजे कोणता जिल्हा नियोजन व जिल्हा म्हणजे यातील कोण आहे बघा, सॉरी कोणता नाही, यातील कोण जिल्हा नियोजन व जिल्हा मंडळाचे अध्यक्ष असतात? तर काय असतात, जिल्हा नियोजन व जिल्हा मंडळाचे अध्यक्ष कोण असतात मित्रांनो? तर सर्वांना माहिती असायला पाहिजे, जिल्ह्याचे पालकमंत्री हे आपल्या नियोजन मंडळाचे अध्यक्ष असतात. बघा मित्रांनो कोण, तर जिल्ह्याचे पालकमंत्री. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी महाराष्ट्र राज्याचे फुलपाखरू कोणते आहे? बघा सगळ्यांना माहिती असायला पाहिजे, हे तर नॉर्मल प्रश्न आहे. बुल मॉर्मॉन, ब्ल्यू मॉर्मॉन हे त्याचं नाव आहे. बॉर्मॉन, ब्ल्यू मॉर्मॉन हे त्याचं नाव आहे. काय महाराष्ट्र राज्याचं फुलपाखरू आहे त्याचं नाव आहे. ओणम हा सण प्रामुख्याने कोणत्या राज्यात साजरा केला जातो? बघा मी सकाळीच प्रश्नपत्रिका एक टाकलेली आहे, त्याला व्ह्यूज कमी आलेले आहेत मित्रांनो, कारण का अजून चॅनल नवीन आहे, तरी पण चांगलं सबस्क्रायबर आहेत, पण आपला व्ह्यूजचा आकडा आहे तो कमी आहे. पण मी सकाळीच ओणम हा सण, हा सण नाही मित्रांनो, प्रामुख्याने कोणत्या राज्यात कोणता सण आणि तेथील नृत्य ही करायला सांगितली होती. मी सकाळी घेतले होते प्रश्नपत्रिका, त्याच्यात मी सांगितलं होतं की तुम्ही अभ्यास करत राहा आणि ह्याचा अभ्यास करून जावा, कोणत्या राज्यात कोणतं सण वगैरे आहेत किंवा कोणतं नृत्य आहे त्या राज्याचं आणि त्यांचे मुख्यमंत्री वगैरे आता नवीन अपडेट झालेले आहे, त्यामुळे त्याचा अभ्यास करा. तर इथं काय आहे, ओणम हा सण कुठं असतो तर केरळमध्ये साजरा करतात मित्रांनो. कुठं? केरळमध्ये. नारळ जास्त प्रसिद्ध आहे बघा तिथं.
कोकोनट. सतरा नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो, काय आहे? प्रार्थना समाजाची स्थापना अठराशे सदुसष्ट रोजी कोणी केली? हे तर सर्वांना इतिहासाचं तोंडपाठच असायला हवं, कारण का हे बदलत नसतं आणि हेच आहे जे आपली फिक्स मार्क करून देतं. तर प्रार्थना समाजाची स्थापना अठराशे सदुसष्ट रोजी कोणी केलेली आहे? तर ती केलेली आहे मित्रांनो आत्माराम पांडुरंग यांनी. कोणी? आत्रा आत्माराम पांडुरंग यांनी केलेली आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, ए यू ही रासायनिक संज्ञा कोणाची आहे? बघा मित्रांनो, विज्ञानाचं थोडं अभ्यास ओव्हरलोकन असायला हवं, कारण का विज्ञानाच्या संज्ञा वगैरे त्यांच्या विचारल्या जातात. बघा, ए यू ही चांदीची संज्ञा असायला हवी. तर आपण काय म्हणतो, ए यू ही संज्ञा कशाची आहे? तर सोन्याची आहे. ए जी ही चांदीची आहे मित्रांनो. ए यू ही सोन्याची आहे, चांदीची काय आहे? तर ए जी ही चांदीची आहे मित्रांनो. आणि तांबे आणि लोहाची काय येईल ते कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. होमिओपॅथीचे जनक कोण आहे? बघा, होमिओपॅथीचा जनक कोणाला म्हणून ओळखलं जातं? चौ तर एकोणीस नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो, होमिओपॅथीचे जनक हे आपले आहेत कोण? यापैकी हे उत्तर नाही. यामध्ये तुम्ही कमेंट करून सांगायचं होमिओपॅथीचे जनक कोण आहे. तर याचं उत्तर काय आहे? धुळ्याच्या प्रश्नपत्रिकेत हाच प्रश्न आहे. यातील कोणीही नाही. बघा, यातील कोणीही नाही हा पर्याय त्याचं उत्तर होतं. बघा, ही बेरीज आहे, खालची गणित सुरू झालेलं आहे. मी गणिताचा प्रश्न घेणार नाहीत, कारण का सोडवून द्यावं लागतात आणि माझ्याकडे डिजिटल बोर्ड नाही आणि मी सोडवून चांगली देऊ शकतो. तर ह्याची बेरीज किती येते ते सांगतो तुम्हाला, ओव्हर ओव्हरलोकन करतो मी. बघा, तुम्ही प्रश्न सोडवत जा, हे प्रश्न पहा, त्यात लिहून घ्या आणि सोडवा. बघा, ह्याचं उत्तर येतं आहे दोन नंबरचा पर्याय झिरो पॉईंट एकशे एकवीस हे उत्तर येतं आहे. आणि नेक्स्ट प्रश्न आहे त्याच्यानंतरचा गणिताचा, एक छेद तीन अधिक एक्स बरोबर एक छेद दोन पूर्णविराम एक्स बरोबर किती येईल? तर म्हणजे उत्तर एक छेद दोन येतं आहे. तर त्या एक्सच्या जागी एक छेद तीन अधिक किती येईल म्हणजे तर काय येईल? तर एक छेद चार येईल. एक छेद तीन अधिक एक छेद चार बरोबर एक छेद दोन हे उत्तर येतं आहे मित्रांनो. कारण का तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीनला चार न गुणा वरती एक येईल. मी हे सोडवून सांगेल मित्रांनो, मला असंच तोंडी सांगता येणार नाही. तर त्याचं उत्तर आहे काय? ए पर्याय आहे. काय? ए एक नंबरचा पर्याय आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, एका चौरसाचे क्षेत्रफळ किती आहे? तीनशे चोवीस चौरस सेमी असल्यास त्याची परिमिती विचारली. बघा मित्रांनो, तीनशे चोवीस जर असेल तर त्याची परिमिती किती येईल? तर अठ्ठ्याहत्तर मित्रांनो त्याची परिमिती येईल. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी सर्वात लहान अपूर्णांक. बघा, सर्वात लहान अपूर्णांक विचारलेला आहे मित्रांनो. वरती तर चौदाच आहे, फक्त खालचे अंक एकेचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस असल्यामुळं आपल्याला हे सोपं जाणार आहे.
आणि हे सर्वांना सोपं गेलं असेल तिथं, कारण का सर्वात लहान अपूर्णांक ज्याचा छेद लहान तोच असतो, म्हणून एक नंबरचा पर्याय हा येईल, कारण का अंश हा त्यातील सर्व सेम आहेत. चौदा हा अंश सेम आहे आणि छेद आहे एकेचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस आणि ज्याचा अंश आणि छेद लहान तो सर्वात लहान अपूर्णांक असतो. बघा चोवीसचे चोवीस टक्के किती येईल, तर चोवीसचे चोवीस टक्के हे येत आहे मित्रांनो सहा येत आहे, सहा. शंभर भागिले करायचं आहे फक्त इथं, तुम्ही बरोबर त्याला उत्तर निघून जाईल तुमचं सहा. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, इथं गुणाकार करायचा आहे, तर ह्याचा गुणाकार किती येईल, पंचवीस नंबरचा पर्याय आहे, त्याचा गुणाकार बघा ए नंबरचा पर्याय येत आहे. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, भारतीय राज्यघटना कधी स्वीकारण्यात आली? बघा भारतीय राज्यघटना ही कधी स्वीकारण्यात आली, बघा लागू कधी झाली आणि स्वीकारण्यात कधी आली यात कन्फ्युजन जास्त होतं. भारतीय राज्यघटना कधी स्वीकारण्यात आली, तर एक मे एकोणीसशे साठ रोजी स्थापना म्हणजे स्वीकारण्यात आली आणि त्याच दिवशी महाराष्ट्र राज्याची स्थापना देखील झालेली आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, महाराष्ट्राचे आद्य कीर्तनकार कोणाला म्हणतात? बघा महाराष्ट्राचे आद्य कीर्तनकार म्हणून कोणाला ओळखलं जातं, तर ते आहेत संत एकनाथ. कोण आहेत मित्रांनो? संत एकनाथ हे कीर्तनकार आहेत. नेक्स्ट प्रश्न आहे, let me let me say in it now. बघा let me say it now या पुस्तकाचे लेखक कोण आहेत, तर त्या पुस्तकाचे लेखक आहेत मित्रांनो राकेश मारिया. कोण आहे? राकेश मारिया हे कोण आहेत ते नक्की सांगा मला कमेंट करून. बघा खालीलपैकी अयोग्य जोडी ओळखायची आहे. बिटकॉइन क्रिप्टोकरन्सी आहे, हार्ड डिस्क स्टोरेज डिव्हाइस आहे, रॅम तात्पुरती संगणक स्मृती आहे, जावा हॉकिंग हॅकिंग प्रणाली आहे. बघा ह्यातलं कोणतं अयोग्य आहे, तर मित्रांनो त्याच्यात काय आहे, जावा ही हॅकिंग प्रणाली नाही, बाकी सर्व बरोबर आहे मित्रांनो. इथं पर्याय एक नंबर बरोबर आहे, दोन नंबर बरोबर आहे, तीन नंबर पण बरोबर आहे आणि चार नंबरचं चुकीचं आहे, म्हणजे अयोग्य जोडी आहे ती. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, शेवटचा प्रश्न आपण घेणार आहोत. बाकी प्रश्न बघा तुम्ही मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत, कारण का मोठा व्हिडिओ झाल्यानंतर तुम्ही बोर होऊन जाता. व्हिडिओ कसा वाटला, चांगला वाटला असता तर मित्रांना शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. खालीलपैकी योग्य जोडी ओळखायची आहे. बघा योग्य जोडी विचारले मित्रांनो, इथं काय योग्य जोडी विचारले, अयोग्य नाही. बघा मित्रांनो म्हणजे तीन अयोग्य जोडी आहेत, फक्त एक योग्य जोडी आहे. तर तीस नंबरचा प्रश्न आहे, गुलामगिरी हे कोणी लिहिलेलं आहे?
गुलामगिरी हे पुस्तक साने गुरुजी इथं उत्तर दिलेलं आहे. बघा ते चुकीचं आहे, तर ते साने गुरुजींचं नाही, गुलामगिरी आहे महात्मा फुले यांचं.
सी नंबर पर्याय आहे माझी जन्मठेप गोविंद रानडे यांचं, तर ते पण चुकीचं आहे मित्रांनो. माझी जन्मठेप पण गोविंद रानडे यांचं नाही. डिस्कवरी ऑफ इंडिया हा भारताचा शोध हे पुस्तक डी नंबर पर्याय हे पण चुकीचं आहे. गो ग आगरकर यांचं नसून ते आहे जवाहरलाल नेहरू यांचं. तर यातला पर्याय उत्तर एक number The Problems of Rupee Doctor B R Ambedkar, फक्त हेच पर्याय उत्तर बरोबर आहे. बाकी तीन पर्याय बघा, गुलामगिरी, माझी जन्मठेप, डिस्कवरी ऑफ इंडिया हे चुकीचं आहे. जय हिंद.